नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे गुरुसेवेचे फळ. या पुस्तकाचे लेखक आहेत नथुजी दौलत देवरे. या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी आहेत. त्यातील मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे गुरुसेवेचे फळ. एका गावामध्ये एक मुलगा राहत होता. त्याचे नाव होते विद्याधर. तेव्हाच्या काळामध्ये शिष्यांना त्यांचे घर सोडून त्यांच्या गुरूंच्या घरी जावे लागत असे आणि तेथे जाऊन त्यांना अभ्यास करावा लागत होता. त्यामुळे एक विद्याधर नावाचा मुलगा होता. तो त्याच्या गुरुची खूप सेवा करायचा. तो खूप हुशारसुद्धा होता. तो खूप हुशार होता. तो त्याच्या गुरुची मनापासून सेवा करायचा, त्यांच्या आज्ञेचे पालन करायचा, त्यांच्या आज्ञेचे पालन करायचा. एके दिवशी तो लहानपणापासून त्या गुरूंकडून मार्गदर्शन घेत होता आणि जेव्हा तो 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 आणि विद्याधर त्याच्या लहान बालपणापासून त्या गुरूंकडून मार्गदर्शन घेत होता. त्याला 21 वर्ष झाले आणि 21 वर्षापासून तो तिथे त्या गुरुची मनापासून सेवा करायचा. तो त्याच्या गुरुच्या आज्ञेचे पालन करायचा आणि तो हुशारसुद्धा होता. तो त्याच्या गुरुने सांगितलेले तो सर्व काही ऐकायचा व त्याने दिलेला सर्व गृहपाठ तो पूर्ण करायचा. आणि तो तसे करत करत तो मोठा झाला आणि तो जेव्हा 21 वर्षाचा झाला होता तेव्हा त्याला त्या गुरूंकडून गुरुचे आश्रम सोडून जावे लागत होते. त्याला जावासे वाटत नव्हते, परंतु त्याला जावेच लागत होते. तर त्यामुळे त्याने त्याच्या गुरुचा आशीर्वाद घेतला आणि गुरुचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्या गुरुला धन्यवादसुद्धा म्हणाला. तो म्हणाला की गुरुजी, आपण मला लहानपणापासून खूप छान छान सवयी शिकवल्या आणि छान छान गोष्टीची माहिती करून दिली आणि त्यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही मला जीवनामध्ये कसं जगायचं असतं हे याचीसुद्धा महत्त्व समजावून सांगितले. तर त्यासाठी मी तुमचा खूप आभारी आहे. आणि आता मला आपले आश्रम सोडून जावे लागेल, त्यासाठी मला दुःखसुद्धा होत आहे. मला जावेसे वाटत नाही आहे, परंतु मला जावे लागेल. तर त्यासाठी विद्याधर असे म्हणाला आणि त्याचे विद्याधरचे गुरुजी म्हणाले, विद्याधरचे गुरुजी म्हणाले, विद्याधरचे गुरुजी म्हणाले, विद्याधरचे गुरुजी म्हणाले, हो, तुला आता जावेच लागेल, कारण की आता तुझी जाण्याची वेळ झाली आहे. तर मी माझ्याकडे देण्यासारखी एकही वस्तू नाही आणि मी तुला काहीही देऊ शकत नाही. मी तुला काहीही देऊ शकत नाही. तर त्यामुळे मी तुला माझ्या छातीवरील एक बाल म्हणजेच की केस देतो. तुला हा तू जेव्हा अडचणीत असशील तेव्हा तुला हा केस बाल नक्की मदत, या केसाची नक्की मदत होईल. तर तो विद्याधर तेथून निघाला आणि तो विद्याधर तेथून निघाला आणि त्याने पुढचे आणि त्याने त्याचे आणि तो त्याच्या गावचा मोठा सावकार झाला. त्याच्याकडे खूप गाड्या होत्या. त्याचा बंगलासुद्धा खूप मोठा होता आणि त्याच्याकडे नोकर चाकरसुद्धा होते. आणि त्याच्याच क्लास त्याच्याच त्याच्यासोबत शिकणारा त्याचा एक मित्र होता. तो खूप गरीब होता आणि विद्याधरसुद्धा त्याच्यासोबतच शिकत होता. आणि तो एवढा श्रीमंत पाहून सर्व ते पाहून त्याच्या मित्राला वाटले की मी सुद्धा याच्या सोबत शिकतो, पण मला काय एवढी धनसंपत्ती नाही. तर त्याला त्या गोष्टीचा लालच आला आणि त्याच्या विद्याधरच्या गावामध्ये सर्व लोक त्या विद्याधरकडून विद्याधरला मदत मागायचे. आणि जेव्हा त्यांना काही कशाची आवश्यकता असेल तेव्हा विद्याधरकडे यायचा. विद्याधरसुद्धा त्यांना मदत करायचा. विद्याधरकडे एवढी धनसंपत्ती असूनसुद्धा त्याने कधी त्याचा घमंड केला नाही किंवा अहंकार गर्व केला नाही. तो नेहमी इतरांना मदत करायचा, गरीब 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 व्यक्तींना मदत करायचा. आणि एके दिवशी त्याचा एक त्याच्याच सोबत शिकणारा एक त्याचा मित्र होता. त्याचं नाव होता त्याचे नाव होते कुमत. तो कुमती तो त्या त्या त्याच्या नावाप्रमाणेच होता. त्याने असा विचार केला की मी सुद्धा विद्याधरसोबत शिकलो आहोत शिकलो आ शिकले मी सुद्धा शिकलो आहे, तर तरीसुद्धा मला का नाही एवढी धनसंपत्ती? तर त्याला खूप राग आला आणि तो त्या गुरुजींकडे गेला आणि धन्यवाद.